जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
आहे. मग जे काय परवा इकडून तिकडं उडी मारली राजू शेठ साबळे, मग हे सांगितलं आपण, वस्तुस्थिती आहे, वडिलांचं नाव मातीमोल करून टाकलं. कारण वडिलांनी जी काय प्रामाणिकपणा दाखवली त्याचा एक इंचही त्यांच्याकडे त्याचा काही हिस्सा नाही आहे. कारण हा चौथा पक्षप्रवेश आहे, हा त्यांचा पक्षप्रवेश चौथा असू द्या, आम्हाला त्याबद्दलही काय नाही. म्हणजे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. आज आम्ही आमच्या आईचं नाव त्यांच्या हायस्कूलला कॉलेजला द्यायला सांगितलं नव्हतं. पत्रकारांना माझी विनंती आहे, त्यांनीच नाव आणलं, त्यांनीच सांगितलं. मी बोललो नको, अजून आम्ही 3 भाव, माझ्या 2 बहिणी, आम्ही जिवंत आहोत. आम्हाला वाटलं तर आम्ही कुठेतरी तिचं नाव कायमचं करू, परंतु त्याने ऐकलं नाही, त्यांनीच ते केलं, त्याची परवानगी घेतली, सगळं झालं. म्हणजे दुःख तर झालेलंच आहे, परंतु तुम्हाला आज सांगूनच टाकतो, आम्ही न सांगता त्यांनी नाव घेतलेलं असताना त्यांनी काढलं केवळ पैशाच्या लाचारीसाठी. ह्याची भविष्यामध्ये काय दशा होईल ते आज तुम्ही लिहून ठेवा. माझा आजचा दिवस श्रावणातला दिवस आहे, लिहून ठेवा तुम्ही. आम्ही जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत झुकत नाही, पण जेव्हा आम्ही चुकतो तेव्हा आम्ही नमस्कार करतो, आम्ही 4 पावलं मागं सरकतो, ही आमची पद्धत आहे. म्हणजे बघा चमत्कार काय असतो तो. त्यांनी नाव काढलं आणि 8 दिवसांनी वेळेवाल्यांनी त्या हायस्कूलला आमच्या आईचं नाव दिलं. त्यांना पण मी सांगितलं, बोलो तुम्ही नाव देऊ नका, घेऊ नका. बोलले नाही शेठ आम्ही ठरवतोय. बोलो हरकत नाही आहे, बोलो तुम्हाला जे काय आम्हाला त्या परीने सहकार्य करता येईल ते आम्ही करू. त्यांनी तिथं करून परवा त्याचं उद्घाटन केलं. म्हणजे इथंच आहे म्हणून सांगितलं, इथंच करा, इथंच भरा. आम्हाला आता काळजी वाटायला लागलेली आहे की आमच्या मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या आईचं नाव द्यायला नव्हतं सांगितलं, त्यांच्या पण आईंचं नाव त्यांनी दिलं आहे गंगूबाई. आता भविष्यामध्ये अजितदादांनी नाही सांगितलं माझ्या आईचं नाव द्या म्हणजे झालं. हा म्हणजे तटकरेंनी सांगितलं ना, भरत शेठच्या आईचं नाव काढा, माझ्या आईचं नाव देतो तर पैसे देतो. आता त्याने आमच्याकडे जे पैसे मागितले 10 कोटी रुपये, तर बोलो तेवढ्या 10 कोटीमध्ये आत्तापर्यंत मी अशी 10 हायस्कूल काढले असतील एवढे मी गोरगरिबांना मदत केलेली आहे, एकही गरीब लोक सांगू शकत नाही. आदिवासी असो किंवा मुसलमान असो, बौद्ध समाजा असो, मराठा असो, कुठल्याही समाजाचा असो, त्यांनी सांगावं भरत शेठकडे गेलोय आणि भरत शेठने आम्हाला खाली हाताने पाठवलंय. तेच आमच्या सगळ्या आयात लक्षात ठेवा.